In this story, writer Shankar Rao has written about the importance of teachers and the values taught by them. He has also shared some beautiful memories about his teachers and how these teachings improved his life.
मी माझी गावची शाळा सोडणार होतो. पुढील शिक्षणासाठी औंध, जिल्हा सातारा येथील हायस्कूलमध्ये जाण्याचा विचार करत होतो. म्हणूनच मी माझ्या शाळेतील एका शिक्षकाची भेट घेत होतो. त्यांचा सल्ला, मार्गदर्शन मला मिळत होते. श्री हणमंतराव देशमुख हे गावचेच रहिवासी. त्यांनी मला तर्खडकरांचे इंग्रजी भाषांतर शिकवले. ते तसे स्काउट मास्तरही होते. श्री कात्रे मास्तरांनी मला चौथीच्या वर्गात गणित शिकवले. अंकगणितासारखा अवघड विषय त्यांनी सोपा करून शिकवला. कात्रे मास्तरांच्या घरी माझे वडील लाकडं फोडायला जायचे. श्री गोळीवडेकर मास्तर मला पाचवीत होते. ते इतिहास भूगोल शिकवायचे. त्यात पहिलीच्या इंग्रजी वर्गात तर्खडकरांचे भाषांतर शिकवायचे. श्री गोळीवडेकर खरे शेतीतज्ज्ञ शिक्षक. शाळेच्या बागा करण्यातच त्यांचं अर्ध लक्ष असे. आम्ही मुलं वयानं तसंच हाडापिंडाने मोठाड, कष्टाच्या कामाला कणखर. शाळेची गावच्या ओढ्याकाठची बाग ही खरे तर आम्हा मुलांच्या जीवावर चांगली फुललेली. श्री नाईक मास्तर यांचा शाळेत दरारा असे. ते हेडमास्तर होते. तसे ते शिस्तीचे कडे भोगते. या शिस्तप्रिय हेडमास्तरांनी माझ्या शाळेला चांगली शिस्त लावली. शाळेची दुसरी घंटा होताच ते हातात छडी घेऊन शाळेच्या दारात थांबत. अशा शिस्तीत पण कोण उशिरा येईल असा त्यांचा दरारा. ते मला इंग्रजी चौथीत इंग्रजी आणि इतिहास शिकवत. त्यात इंग्रजीचे रेन मार्टिनचे ग्रामर ते आवडीने शिकवत. श्री रायगावकर, देशपांडे या शिक्षकांनी तर मला संस्कारदृष्ट्या फारच उपकृत करून ठेवले आहे.